निवडणुका पार पडला, त्यानंतर खासदाराची निवडही झालेली आहे. आता विजयाचा उत्साह सर्वीकडे पाहायला मिळतोय. ठाण्यामधली बातमी आहे. ठाण्यामध्ये सुद्धा Shrikant Shinde आणि नरेश म्हस्केंचे फलक झळकले आहेत. आता फलकबाजी केली जात आहे. फलकावर भावी केंद्रीय मंत्री असा उल्लेख करण्यात आलेला आहे. अशा आशयाचे हे फलक ठाण्यामध्ये लावण्यात आलेले आहे. Shrikant Shinde आणि Naresh Mhaske. Naresh Mhaske हे ठाण्यातून नवनिर्वाचित खासदार आहेत, तर कल्याणमधून डॉक्टर Shrikant Shinde.
आणि या दोघांच्याही नावापुढे आपण बघतोय भावी केंद्रीय मंत्री असं लिहिण्यात आलेलं आहे. भावी केंद्रीय मंत्री Shrikant Shinde आणि भावी केंद्रीय मंत्री Naresh Mhaske अशी फलकबाजी यावेळेस करण्यात आलेली आहे. दरम्यान हे शक्य नाहीये की दोघांनाही केंद्रीय मंत्रीपद मिळेल, त्यामुळे आता नक्की कुणाकडे केंद्रीय मंत्रीपद जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
या संदर्भात आमचे ठाण्याचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी आढावा घेतलाय, पाहुयात.
माध्यमातून सरकार स्थापन करण्यात येणार आहे आणि सरकारचा शपथविधी देखील रविवारी संध्याकाळी पार पडणार आहे. मात्र सर्वच पक्षांकडून केंद्रीय मंत्रिपदासाठी चढाओढ जी आहे ती पाहायला मिळते. शिवसेनेकडून श्रीरंग आप्पा बारणे, त्याचप्रमाणे बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांच्या नावाची वर्णी जरी असली तरी सुद्धा ठाणेकरांच्या मनामध्ये, ठाणेकर कार्यकर्त्यांच्या मनामध्ये मात्र वेगळंच आहे. ठाण्यातून निवडून आलेले दोन खासदार म्हणजे Thane लोकसभेचे खासदार Naresh Mhaske आणि कल्याण लोकसभेचे खासदार Shrikant Shinde यांना केंद्रीय मंत्रीपद मिळावं यासाठी बॅनर जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. या बॅनरवरती भावी केंद्रीय मंत्री असा उल्लेख देखील करण्यात आलेला आहे. त्यामुळे जरी शिवसेनेकडून दोन खासदारांच्या नावाची चर्चा जरी सुरू असली तरी सुद्धा ठाण्यातल्या कार्यकर्त्यांनी भावी केंद्रीय मंत्री म्हणून Naresh Mhaske आणि Shrikant Shinde यांच्या नावाची बॅनर जे आहेत, फलक जे आहेत ते झळकवलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे शिवसेनेचे कोण आता केंद्रीय मंत्री असतील, कोण केंद्रीय मंत्री दिल्लीमध्ये शपथविधी घेतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कुणाल.